नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. बऱ्याच लोकांचं वारंवार तोंड येत असतं, खायला त्रास होतो. तर हे कशामुळे येतं? तर याचं कारण असतं सगळ्यात महत्त्वाचं बी ट्वेल्व, बी सिक्स हे दोन जीवनसत्व, ज्याला व्हिटॅमिन्स आम्ही म्हणतो, आणि पोटामध्ये जे चांगले बॅक्टेरिया असतात जे अन्न पचनासाठी मदत करत असतात, ज्याला आम्ही वैद्यकीय भाषे भाषेमध्ये लॅक्टोबॅसिलस असं म्हणतो. तर बी ट्वेल्व, बी सिक्स आणि लॅक्टोबॅसिलस याच्या शरीरातल्या कमतरतेमुळे तोंड येत असतं. याला पर्याय काय आहे? बी ट्वेल्व हे शक्यतः मांसाहारी अन्नामध्ये असतं, म्हणून मांसाहार जे करतात त्यांच्यामध्ये बी ट्वेल्व डिफिशियन्सी किंवा वारंवार तोंड येण्याची समस्या जास्त उद्भवत नाही. जे प्युअर व्हेजिटेरियन लोक असतात, जे शाकाहारी लोक असतात, त्यांच्यामध्ये ही तोंड येण्याची समस्या जास्त आढळून येते. तर याला पर्याय आहे सगळ्यात उत्तम, सगळ्या शाकाहारी लोकांनी, सगळ्या व्हेजिटेरियन लोकांनी रोज एक बी ट्वेल्वची गोळी घ्यावी. मी स्वतःही बी ट्वेल्वची गोळी ही रेग्युलरली घेतो आणि त्याचे अनेक फायदेही असतात. मेंदूचं चांगला कार्यक्षम राहण्यासाठी, आपल्या ज्या नसा असतात नर्व्हसाठी. आहारामध्ये जर म्हणाल तर दुधापासून बनलेले पदार्थ म्हणजे पनीर आणि दही. दही म्हणजे कसं की सकाळी लावलेलं दही हे दुपारी जर आपण खाल्लं, जस्ट लागलेलं दही, खूप दिवस लागलेलं दही नाही, जस्ट लागलेल्या दह्यामध्ये बी ट्वेल्वचं प्रमाण जास्त असतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मोड आलेलं कडधान्य जे असतं त्याचे जे मोड असतात त्याच्यामध्ये बी ट्वेल्वचं प्रमाण जास्त असतं. तर या तीन गोष्टींचं सेवन हे रोज काही ना काही, रोज आपल्या खाण्यामध्ये एक दह्याची वाटी किंवा अर्धी वाटी थोडं तरी दही आपल्या ताटाला लागलं पाहिजे, ही काळजी घेतली तर आणि नियमित बी ट्वेल्वची गोळी घेतली तर तोंड येण्याची समस्या उद्भवणार नाही. धन्यवाद.